श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 3. श्री गणेशाय नमा. जय जय सच्चिदानंदा श्रीहरी, कृपा करावी लवकरी. तुम्हा पदना त्याच्यावरी कधी न कठोर झालात. तू करुणेचा सागर, तू दीनजनांचे माहेर, तू भक्तासी साचार, कल्पतरुवा चिंतामणी. ऐसा तुझा अगाध महिमा, संत गाती राघवा रामा. दास गणुसी पुरुषोत्तमा, पावा वेळ करू नका. असो बंकटलाला घरी राहते झाले साक्षात्कारी, दीन दुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज. लांब लांबून भक्त येती, समर्थाते वंदिती, मधु तेथे माशा जमती, न लगे करणे आमंत्रण. एके दिनी काय झाले ते आता सांगतो वहिले. महाराज होते बैसलेले निजासनी आनंदात. ती प्रभातीची होती वेळा. प्राचीप्रांत ताम्र झाला. पक्षी किलकिटाला करू लागले वृक्षावर. कुक्कुटाचे होती स्वप्न, मंद शीत वाहे पवन. वृद्ध करीती नामस्मरण. शय्येवरी बैसोनिया उदयाचली नारायण येऊ पाय हर्ष करून. तेने तम पलायन करू लागला कंदरीसी. परमभाविक सुवासिनी रत सडा समाजनी वत्स धेनुस पाहुनी तोडू लागली चराटे. ऐशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास येता झाला दर्शनास. श्री गजानन साधूंच्या तो भिकार गोसावी, मान मान्यता त्याची राहावी. कोठून सांगा बरवी. श्रीमंताच्या मंडळीत भगवी चिंदी डोक्यास, झोडी वाम बगलेस होती एक नेसण्यास. फाटकीसी लंगोटी मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरी होता भला. ऐसा गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे. दर्शनासी भीड फार होऊ लागली साचार. अशा स्थितीत मिळणार सवड काशी त्या गोसाव्यास. तो ठाईच बैसुनी करू लागला चिंतन. म्हणे समर्थाचे चरण दृष्टी पडेन कठीण मला. समर्थाचा लौकिक भला मी काशीत ऐकला, आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पिणाच्या. तो मम हेतू मनात जिरून जाया पाहे येत. या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोण पुसे. गांजाचे नाव काढिता लोक मजला देतील लाथा. मी तो आलो फेडण्याकरिता नवस गांजाचा शेगावी. माझ्या नवसाची मात सांगू तरी कवना प्रत, येथे एकही ना दिसत. प्रेमिया शांभवीचा. जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी आणि मानी सर्वतोपरी. हीच वस्तू उत्तम ऐसे नाना विचार गोसावी करी साचार झाला होता. परम आतुर दर्शन घ्यावा समर्थाचे ते त्यांचे मनोगत जाणते झाले समर्थ. बोलते झाले इतरांप्रत, आणा काशीचा गोसावी. तो पहा त्या कोपऱ्याला आहे बिचारा दडून बसला. हे ऐकता आनंद झाला गोसाव्याला परमावधी आणि बोलला मनात, त्रिकालज्ञ हे खरेच संत. मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणले. ज्ञानेश्वरीत षष्ठाध्यायी जी गोष्ट कथिली पाही की स्वर्गलोकीच्या कथा त्याही.
समजतात योगीवरा. त्यांचे आले प्रत्यंतर मला येते साचर. धन्य धन्य हा साधूवर त्रिकालज्ञ महात्मा. न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्यपुरुष. त्यांचे प्रत्यंतर यावयास. अवघे उरला थोडका. मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला. तो महाराज वदले त्याला, काढ झोळीची पोटळी, जी 3 महिनेपर्यंत रक्षण केलीस झोळीत, त्या पोटळीचे आज येथ होऊ देगा पारणे. गोसावी पदी लागला, गहिवर त्यासी दाटला, गडबडात डोळू लागला बालकापरी स्वामी पुढे. महाराज म्हणती गोसाव्यास, पुरे आता उठून बैस, पोटळीच्या बुटीस काढ बाहेर झोळीच्या. नवस केलास ते वेळी नाही लाज वाटली आणि आता काही लाविली चाळवा चाळवी निरर्थक. गोसावी आता महाधूर्त, तो बोलला भीत भीत, जोडून या दोन्ही हात ऐसे नम्र वाणीने, मी बुटी काढतो, नवस आपला फेडितो, परी मागणे मागतो एक ते द्या दिनाला. आठवण माझ्या बुटीची नित्य राहावी आपल्या साची, हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा. तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण, परी बालकाची आठवण राहाया बुटी स्वीकारा. भक्त जी जी इच्छा करीत ती ती ज्ञाता पुरवित. अंजनीचा वृत्तांत अनामने आपल्या. अंजनी होती वानरी, तिने प्रार्थना त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी. वानर होऊन शंकरा ते हराने मानिले, महारुद्र पोटी आले, अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळींनी. तेथे शंकरा कारण आड आले वानरपण, तेवी माझ्या बुटीची आठवण राहाव्या तिथे स्वीकारा. त्यातून तुम्ही कर्पूर गौर साक्षात आहे आहा शंकर, म्हणून बुटीचा अहेर करू नको दयाळा. ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इजकारणे, ही इतर आणील उणे परी भूषण तुम्हाला. महाराज किंचित घोटाळले, परी अखेर होय म्हणाले. मायपूर्वी बालक लळे वेडे वाकुडे असले जरी. गोसाव्याने बुटी काढली, हातावरी घेऊन धुतली, चिलमीत घालून पाजली पुण्यपुरुषा गजानना. ऐसा बुटीचा वृत्तांत कथिल्याची कारणासहित तो अनुत ध्यानात विचार करणे प्रत्येकी. काही दिवस राहून गेला गोसावी निघून आपणा धन्य मानून. रामेश्वरा कारणे ऐसी गांजाची पडली प्रथा ते ठाई तत्वता, परी व्यसनाधीनता नच आली समर्थाते. पद्मपत्राचिये परी ते अलिप्त होते निर्धारी, न ये कोणास त्यांची सरी. खरेच अति थोर ते वेदतृच्या अस्सलिखित उदात्त अनुदात्त स्वरासहित. कधी म्हणाव्या मुखी सत्य, कधी त्यांचे नाव नसे. वेदाक्षरे पडता श्रवणी साक्षांक होवो वैदिकांनी. याच एका अनुमानी गजानन होते ब्राह्मण, कधी गवसाया समान अन्य अन्य रागातून एकाच पदाते गाऊन दाखवावे निजलीले.
चंदन चावल बेलकी पतिया प्रेम भारिया पदा ठाया ते आनंदात येऊन या वरच्या वर म्हणावे. कधी गणगणाचे भजन, कधी धरावे नुसते मौन, कधी राहावे पडून शय्येवरी निष्ठेतीत, कधी वागावे पिछापरी, कधी भटकावे कांतारी, कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित. असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात होता. त्याचा प्राणांत व्हावयाचा समय आला. व्याधी शरीरी बळावली, शक्ती पार निघून गेली. प्रयत्नाची कमाल केली वैद्यांनी ते आपल्या नाडी पाहून अखेर आपता कळविला समाचार. प्रसंग आहे कठीण फार, नसे आशा वाचण्याची. आम्ही प्रयत्न केले अति, परी यश न आले तीळत्रयी. यांना आता घोंगळ्यावरती काढून ठेवा हेच बरे. हे ऐकता अवघे आप्त दुःख करीती अत्यंत. जानरावा आम्हा प्रत सोडून तू जाऊ नको. तुझ्या प्रित्यर्थ नवस केले नाना देवता लागी भले, परी न कोणी पावले. हाय हाय रे दुर्दैवा. वैद्यांनी टेकिले हात, प्रयत्न झाले कुंठित. आता अखेरच्या यत्नाप्रत करून पाहू एक वेळा. बंकटलालाचे घरी आहेत एक साक्षात्कारी. याच्या योगे शेगाव नगरी झाली प्रति पंढरपूर. साधूने आणल्या मनात काय एक नाही होत. सच्चिदानंद बाबा प्रत ज्ञानेश्वरांनी उठविले त्यांचे पाहू प्रत्यंतर. जा जा कोणी जोडा कर, नका करू रे उगा उशीर. वेळ अंत्य समयी. ते ऐकून एका आप्त आला बंकटला सदनाप्रत. जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली. जानराव देशमुखाचा समय अंतकाळाचा आला आहे. जवळी साचा म्हणून आले तुम्हाकडे. महाराजांचे चरण तीर्थ द्या कृपा करुनी मजप्रत. ते तीर्थ नोहे अमृत होईल वाटे जानरावा. बंकटलाल म्हणे त्यावरी, ही गोष्ट न माझ्या करी, तुम्ही करावी अत्यंतरी. विनवणी आमच्या वडिलाला. जैसे त्याने सुचविले तैसे आपते तात्काळ केले. भवानी रामा विनविले दया तीर्थ समर्थाचे. भवानी रामा सज्जन होता, मनाचा दयाळू पूर्ण. दुसऱ्याचे दुःख ऐकून सज्जन तेच विवळ होती. प्याल्यामध्ये भरून पाणी समर्थाचे लावले चरणी आणि केली विनवणी. तीर्थ देतो जानरावा. समर्थे तुकाविला मान. तीर्थ पाजले नेऊन जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली. हात हलवू लागला, किंचित डोळा उघडला, उतारा पडू लागला. तीर्थ प्रभावे देशमुखाची तो पाहता प्रकार आनंदले नारी नर. सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांशी. मग औषधी बंद केली, तीर्थी भिस्त ठेविली. ज्या योगे लाभती झाली आरोग्यता जानरावा. 8 दिवसा माझारी जानरावा झाला पहिल्या परी. भवानी रामाची या घरी आला दर्शना समर्थाच्या. पहा संतांचे चरणात येत साधनात झाले अमृत. संत ते साक्षात देव कलियुगाचे. येथे एक ऐसी शंका उत्थान पावे सहज देखा. श्री गजानन सारिका संत होता शेगावी. मग तो तेथे असताना गेले ना पाहिजे कुणी जाना. यमाजी पंताची या सदना परी हाच आहे कृतक.
संत मृत्यूंना टाळीती, निसर्गाप्रमाणे वागती, परी संकटाते वारीती आगंतुक असल्यात ते. सच्चिदानंद बाबासी ज्ञानेश उठविले नेवासीशी, परी ते अखेर आळंदीशी देह ठेवते झाले हो. याचे रहस्य इतकेची आहे, हे गडंतर टाळीती पाहे, ते टाळणे काहीच नव्हे अशक्य संत पुरुषाला. मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचर, त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हा कारणे. आध्यात्मिक, आधिभौतिक आणि तिसरा तो आधिदैविक. या तिघांमाजी बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे. आधिभौतिकाची तयारी कृपा त्याने होती खरी. नाना प्रकारचे शरीरी व्याधी निर्माण होतात, त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर. त्या मृत्यूचा परिहार करिता येतो औषधीने, मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा. औषधीचा पसारा आहे अवगत जयाशी. ऐसा वैद्य भेटल्यास आधी भौतिकांचा होय नाश, तैसे अधिदैविकास नवसायस घालविती. हे गडांतर रूपांचे मृत्यू दोन प्रकारचे, भौतिक आणि दैविक साचे, हे आहेत ख्यात जगी. मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवनाच्याने न टळे देख. पहा अर्जुनाचा बालक कृष्णा समय पडला राणी, तैसा जानरावाचा मृत्यू गडांतर स्वरूपाचा होता, तो टाळीला साचा. समर्थ तीर्थ देऊन या म्हणजे गडांतर कारण निवारिते साधुचरण तेच आले घडून. शेगावा माझारी काही मृत्यू नवसांनी टाळीते येतो या जनी, परी तो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विबुध हो. श्रद्धापूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी. श्रद्धाचा अवघ्या माझारी सर्व बाजूनी श्रेष्ठ असे. चरणतीर्थ साधूंचे तेही टाळी मृत्यू साचे. वरील दोन प्रकारचे साधू तो साधू पाहिजे. साधू असल्या वेशधारी ऐसी न होय गोष्ट खरी. माती न होय कस्तुरी हे ध्यानी असू द्या. षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधुविन होईना अघटित कृत्य केव्हाही. म्हणून बहिरूप्या कारण जपणे आहे अवश्य जाण. उगीच पाहून पिवळणे पण सोने पितळेसे मानू नका. गजानन नव्हते वेशधारी, ते पूर्ण साक्षात्कारी. म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जानरावाची. देशमुख बरा झाल्यावर भंडारा घालीत थोर. साधू प्रित्यर्थ साचार बंकटाला चिय घरी. तीर्थे देशमुख बरा झाला, परी स्वामींशी पेच पडला. त्यांनी मनाशी विचार केला, तो ऐका येणे रीती. कडकपणा धरल्या विना ही उपाधी टळेना. स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधुत्वाची चाड नसे. त्या दिवसापासून आणू लागले अवसान स्वामी महाराज दयाधन वरपांगी कडक झाले. हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना, परी त्यांच्या भक्तांना काही न त्यांचे वाटले. जेवी नरसिंह अवतार इतरांशी वाटला क्रूर, परी कयाधूचा कुमार मुळी न भ्याला त्या रूपा. वाघीण इतरा भयंकर, परी तिचे जे का असेल पोर ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी. असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी. कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोल पावे. चंदनाचा शेजार असला थोडा बहुत हिवर वासित होता साचर. हा न्याय निसर्गाचा.
निपजतो तेथेच निवडुंग उगवितो. जेथे मोगरा वाळतो तेथेच येतो पिंगुळ. जेथे साधू सज्जन तेथेच मैदे निर्माण. हिरे गारा एकवटून खाणी माझी राहती. स्थान एक म्हणून किंमत नाही समान. तेच हिऱ्याचे हिऱ्या लागून भूषविन गारेला गार ती गारच राही, पायाखाली तुडविली जाई. ऐसी स्थिती कधी नाही अमोलिक हिऱ्याला. श्री गजाननाचे सानिध्य ऐसाच होता एक मैंद. संतसेवा हाच मद अंगी ज्याचा भरला असे. तो सेवा करी वरीवरी भाव निराळा अंतरी. मिठाई पेढे सावरी समर्थाच्या नावावर. भक्तगणास ऐसे म्हणे मी समर्थ कृपेचे पोसणे. प्रत्येक काम माझ्या विणे होत नाही हे ठाया. मी कल्याण समर्थाचा अत्यंत आहे आवडीचा. कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्यांच्या पुढे. चिलीम त्यांची मीच भरी, खाण्यापिण्याची तयारी निजांगे मीच करी, अत्यंत मी आवडीचा. ऐसे लोकांसे सांगत असे, आपल्या सौरात करीत असे. त्या अधमाचे नाव असे माळी विठोबा घाटोळ. महाराज स्वयंसेवे शंकर हा बनला नंदी किशोर. हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तांवरी. ते अंतर्ध्यानांनी जाणिले सर्व समर्थांनी. कौतुक केले एकी दिनी ते एका विबुध हो. परस्त काही मंडळी शेगावी दर्शना आली. तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शय्येवरी. हिया कुणाचा होईना जागे करण्या समर्थांना. मंडळीस होती जाना त्वरा पुढे जाण्याची. ते गुजबुज करू लागले. विठोबाला विनवते झाले, विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आताच परगावा. काम निकडीचे आहे फार, कैसा करावा विचार. महाराज तो शय्येवर असती निद्रिस्त झाले. त्यांचे दर्शन घेतल्याविना आमचा पाय निघेना. हे अवघड काम होईना तुझ्या वाचून हे ठाई. तू समर्थांच्या शिक्षात मुख्य धोरणी महाधूर्त. तुला जोडितो हात, एवढे काम करावे. ऐसा ऐसा त्या स्तुतीने विठोबा फुगून गेला म्हणे. त्याने जाऊन तक्षणी महाराजांचे उठवले. मंडळीचे काम झाले, परी संकट ओढवले. घाटोळ विठोबावरी भले, कर्म जैसे तैसे फल. समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी, तीच त्यांनी घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या. म्हणती बेटा माजून गेला, आपली स्थिती विसरला. या लुच्च्याने आरंभीला उघड उघड व्यापार की. मला लावित उपाधी, घंटे आणून बांधित मठी. घुमारे घाली कधी कधी, ऐसा अति नीच हा. त्या घुमाऱ्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास. तुझ वरी केल्या कृपेस होईन प्रभूचा अपराधी. सोमला साखर मानू नये, विषाजवळ करू नये, तस्करांशी लेखू नये निज कंठाची ताईत. ऐशा रीती ठोकला छड्याखाली घाटोळ्याला. विठोबा तो पडाला पुनन्ना आता मागवती. खरे जे का असती संत ते ते असेच करीतात. ढोंगी मात्र जातात अशाच या करांमध्ये. म्हणजे अधिकारा वाचून ढोंगी बैसती होऊन संत नादी लावल्या जन. असे प्रकार कितीतरी. मतलबी त्यांना साथ देती, उदो उदो त्यांचा करीती, भलभलते सांग त्यांनी.
साक्षात्कार ढोंग्याचे तेने दोघांचे काम होई. अपार पैसा मिळविला जाई, परी ही प्रथा बरी नाही. समाज जाईल रसातळा. खरे जे का असती संत, ईश्वराचे निस्सीम भक्त, त्यांना न मुळी आवडत सानिध्य त्या षडांचे. पतिव्रतेशी शेजार कसबिनीचा का पटणार? सोन्याप्रती अलंकार काय शोभती कथलाचे? संत शटात ते राखीती, परी न त्याला महत्व देती. ते जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगणे आली असे, ऐसे मानसी समजून त्याविषयी धरिती मौन. जेवे निवडुंगा लागून स्थानभूमी देते हो. मोगरा, निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकर, परी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा. मोगऱ्याचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन. चिलटासाठी बांधून शेर ठेवती दारावरी. तेवी संत भूमीवरी रक्षण अवघ्याचे करीती जरी, किमती माझी ठेवितो परी गुणाप्रमाणे भेद पहा. नशीब विठोबा घाटोळ्याचे अति खडतर होते साचे. पाय लाभून साधूचे दैवी दूर झाले की. जरी तो ना ढोंग करिता तरी योग्य प्रती चढता. संताची योग्यता त्याने मुळी न जाणिली. कल्पवृक्षांच्या तळवटी बसून इच्छिली गारगोटी वा मागितली करवंटी कामधेनूपासून, ऐसे न कोणी करावे. संतापासी राहून बसावे, तेथे विचार ठेवावे अहर्निशी जागृत. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक हो भवादीप्त अवघ्या भविका कारणे. श्रीहरी प्रणामस्तु, शुभम भवतु. इति श्री गजानन विजय ग्रंथ तृतीयोध्याय समाप्त.